हो, ऐकलं का? अहो अहो काय म्हणते मी?
बोल माझ्या आहे, काय म्हणतेस?
अहो मी की नाही कशी दिसते आज?
तू की नाही आज सॉक्रेटिसची झांटिप्पा दिसतेस.
काय म्हणाला?
काही नाही, तू म्हणजे स्वर्गातली अप्सरा.
मी बाई आहेच तशी.
तुला एक विचारू का?
काय हो,
हे एवढे दागिने कोणाकडून मागून आणलेस?
मागून बरे आणि विकत आणलेत मी म्हटलं विकत.
विकत? आणि एवढे दागिने?
हो. अहो नकली आहेत ते, हजार रुपयाला मिळाले सर्व.
अगं पण हे सारं कशासाठी?
कशासाठी म्हणजे? अहो आज आपल्या शेखरला बघायला पाहुणे नाही येणार आहेत का?
अगं ते शेखरला बघायला, तुला नव्हे.
पुरे पुरे हा तुमचं, त्यांच्यावर छाप पडायला नको.
अगं त्यांच्यावर छाप पडायला जाशील आणि या म्हाताऱ्याच्या नशिबी पावसाळा येईल.
हम्म, पुरे पुरे म्हटलं तुमचं.
तुला एक विचारू का ग?
आज ना तुम्ही मला एक नाही दहा विचारा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देईन.
अंगावरचे दागिने तू मागून आणलेस, मग त्यांना तर माहिती पडला तर?
हो, काय द्यायचे परत त्यांचे? बरं, आता मुलगीवाले इथे येतील तर मुलगी जर आवडली तर पसंतीचं मी सांगेन, तुम्हाला तुमची अक्कल पागडायची गरज नाहीये म्हटलं.
अगं पण शेखरचा विचार.
त्याला काय कळतंय त्याचं सुद्धा मीच सांगेन. हे बघा,
हे बघ सारं काही तू पा, आम्ही जातो परगावी.
अहो तो आहे तरुण आणि तरुणांना साऱ्या मुली ह्या चांगल्याच वाटतात. तो वेड्यासारखा हो म्हणेल आणि तुम्ही आहात भाबडे. अहो तुम्हाला काय द्यायचं काय घ्यायचं काही कळणार नाही, म्हणून तुम्ही गप्पच बसायचं.
अगं अशाला शेखरचं लग्न होईल का?
का नाही होणार?
अगं गेल्या वर्षभरात पंचवीस मुली दाखवून झाल्यात,
अहो पण आपल्या तोला तोला मोलाची परिस्थिती बघायला नको का?
अगदी नक्षत्रासारख्या मुली आल्या होत्या.
अहो पण त्यांचे बाप भिकारदास निघाले ना. अहो कुणी एक फ्लॅट आणि एक मोटारसायकल सुद्धा द्यायला आपल्याला तयार होईना.
बाई, मोटरसायकल फ्लॅट तुम्ही माझ्यावर सोडा.
दाजी मराल.
नाना कामेरीकर सरळ बोला.
अहो मोटरसायकल फ्लॅट तुमच्यावर सोडल्यावर तुम्ही जिवंत कसे राहाल?
पाहिलंच बाई, पाहिलंच तुझा नवरा कसा बोलतो ते मला.
त्यांचं सोड रे, मला सांग तू कसं काय आला?
अगं भाषाचं लग्न काढलं म्हणजे मामा नको की नाही? खरं की नाही दाजी?
आता आमच्या घराला घुस लागली.
पाहिलंच बाई कसं बोलतात ते मला.
दादा त्यांचं सोड रे, मला सांग घरची कशी काय?
त्यांना काय होत आहे?
बर वहिनी कशी काय?
चांगली वाकडी तिकडी आडवी तिडवी फुगली बघ.
आणि तुझी सून?
राबते बिचारी.
बिचारी.
हो तुम्ही काय उसाचे सोडत बसला आहात? तुमच्या दिवट्याला बघाल की नाही? अहो पाहुणे येण्याची वेळ झाली म्हटलं आता मुलगी दाखवायला.
मी काय पाय गडे घालू?
अहो तुमच्या दिवट्याला शोधून आणा म्हणलं पहिले.
तुला एक विचारू का ग? माझा एकट्याचाच आहे का तो?
पुरे पुरे तुमचं पहिले शोधून आणा त्याला.
बसला असेल बस स्टँडवर कुठेतरी चिकट्या पेटीत.
हा
पोरींच्या तोंडाकडे बघण्यापलीकडे त्याला दुसरं काम आहे तरी काय?
जसा बाप तसा बेटा.
म्हणजे
अहो तुम्ही लग्नापूर्वी काय करीत होता हो?
इथंच तर चुकलं ना, आणि ही घोरपड गळ्यात पडली.
मी घोरपड? मी घोरपड दिसते का? अहो मला तरी का माहिती की ह्या गोरा गोमटा दिसणाऱ्या चेहरा मागे असा दगड निघेल म्हणून.
म्हणजे मी दगड?
मग मी घोरपड?
हो तू घोरपडच.
तुम्ही दगड आहात,
तू घोरपड आहेस, मांजर आहेस,
तुम्ही दगड आहात,
अरे
तू काही
दगड आहात, दगड
गप्प बसायचं
मांजर आहेस.
आहात, दगड.
काय घ्याल रे, गप्प बसा ना.
अरे या थेरडीला तुझ्या बहिणीला घेऊन चालायला लाग इथून.
हा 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 हा. अहो आता बरी जाईन मी. अहो आता घरामध्ये हुंडा पाण्याची वेण्याची वेळ झाली आणि मी आता माहेरी जाऊ? नाही नाही. अहो आता तर घरात चार पैसे येण्याची वेळ झाली, आता तर माझे खरे नटायचे थटायचे खाय प्यायचे दिवस आहे आणि मी आता माहेरीला जाणार. हा?
हो राम राम.
राम राम.
राम राम.
नाना कामेरीकर इथंच राहतात ना?
हो मीच नाना कामेरीकर. आपण?
मी कुडाळचा बाबा जाधव.
अहो असे या की असे बाहेरच का, घरात या. बरं तुम्हाला काय आणू? पाणी, चहा, थंड, लिंबू सरबत काय घेणार तुम्ही?
काय घेणार?
अगं घरात गार पाण्याचा हंडा असेल तो आण आणि ओत माझ्या डोक्यावर.
आता तुम्हाला काय झालं?
डोका गरगरायला लागलंय माझं.
तुम्ही गप्प बसा हो. आलेल्या पाहुण्यांची उडबस नको का करायला? त्यांना विचारायला नको काय हवं की नको म्हणून ते?
या या बसा.
नको, मुली मुलीला घेऊन.
अरे पण दादा, त्यात तुझी ही फाटकी परिस्थिती.
अगं म्हणून तुम्ही माझी मुलगी दाखवणार?
ऐका. अहो या घरात तुमच्या माई साहेबांच्या तंत्राच कारभार चालतो.
मी सारासार विचार करूनच निर्णय घेतलाय पूर्ण. आणि शेखरला विचारलं तर तो बघा आलाच तो. तू त्यालाच विचार रे बाबा.
शेखर बेटा,
बोला मामा.
माझी कमला कशी वाटते?
या काय हो मामा, काय झालंय तिला? सेम राणी मुखर्जी सारखी दिसते ती.
पाहिलंच माई?
हो मामा, पण तिचा रंग काळकुळीत. अ भर दिवसा तिच्या जाताशिवाय दुसरं काही दिसतच नाही.
बरं जाऊ दे, कमलाच तर सोड, माझी विमला तर चांगली गोरी गोमटी ना.
आ, ती पा दीपिका पादुकोण.
पाहिलंच नाही? मुलगी मुलाची मग.
हो पण मामा, तिचे डोळे तरी ठिकाणावर आहेत का? एक जातो पाकिस्तानकडे, दुसरा जातो बांगलादेशकडे.
अरे हो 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 हो, एकदा माझ्या पाची मुली जरा डाव्या आहेत.
मामा तुम्ही कबूल केलं ते फार छान केलं.
अरे पाहतो की मग स्वर्गातील रंभा आणता का ते उर्वशी आणता ते? अरे चित्रपटाची नट्याशी तुलना करता होय?
दादा तू आता शांत बस बाबा. अरे पाहुणे येण्याची वेळ झाली आहे म्हटलं.
प्रतिष्ठेला शोभेल असा पोशाख घालून करूया आपण.
माई, अगं हे हे काय चाललंय माई हे?
आता तुला काय झालं बाबा?
अगं माझ्या घरी पाच मुली असताना तू शेखरला दुसरी मुलगी करणार?
दादा मला एक सांग, मी तुझी मोठी बहीण आणि तू माझा लहान भाऊ आहेस, बरोबर?
हो हो,
मला सांग, आपण दोघी बहीण भावांनी एकमेकांना एका शब्दाने तरी आजपर्यंत दुखवलंय का?
नाही दुखवलं.
आणि जर का तुझी मुलगी माझी सून बनून या घरात आली तर तिला माझ्या तोंडून अपशब्द जाणार. अरे भांड्याला भांड लागणार, हा बरोबर आहे ना? आणि त्यात तुझी ही अशी परिस्थिती, तू नारळ आणि सुपारी द्यायचास आणि म्हणायचास माई मुलीला पदरात घे, नाही जमायचं बाबा. आणि स्पष्ट सांगायचं झालं तर शेखर माझा एकुलता एक मुलगा आहे दादा. त्याला मी नऊ महिने पोटात वागवलाय, लहानाचा मोठा केलाय, शिकवलाय, वाढवलाय. माझी अपेक्षा ही मोठीच असणार. मला हुंड्यामध्ये बक्कळ पैसा हवाय दादा, देऊ शकशील तू?
नाही.
बरं मी आता जाते, नाहीतर ते दोघं बापले का माझ्या विरोधात कट करत बसतील.
म्हणजे माई, तुला हुंड्याचे डोहाळे लागले तर मी तुझ्या अपेक्षा पुऱ्या करू शकणार नाहीस, म्हणून तू माझ्या मुलीला नाकारत आहेस. पण मी ही मामा आहे म्हटलं, तुम्हा सर्वांना मामा म्हणून तुमचा संसार जुळला नाही मिळवला तर नाव नाही सांगणार. अरे या मामाला भले भले घाबरतात. आता तूच तूच माई माझ्या परिस्थितीची चेष्टा करते आहेस ना, तर मग मी का तुझ्या भल्याचा विचार करावा? <laughs>
राम राम.
राम राम.
अहो, नाना तांबेरकर दिसत नाहीत.
हो आहेत ना, माडीवर बसलेले आहेत. अगं पोरी, तू उभी का? बस ना.
नाही नाही, मी उभीच ठीक आहे.
मुलगी जरा शालीन दिसते हा.
अहो, परिस्थितीचे चटके बसले ना की मुली आपोआपच गरीब आणि शालीन दिसतात बघा.
खरं बोललात बाबा. पण का हो, तुमची परिस्थिती नाजूक, तर मग तुम्ही या घराचा उंबरठा ओढण्याचं धाडस कसं केलं हो?
अहो, मी मुलीचा बाप आहे. प्रत्येक बापाला वाटत प्रत्येक बापाला वाटत असतं मुलीला खातं पेतं सुखी समाधानी घर मिळावं असं वाटत असतं. त्यासाठीच तर ही पायपीट आहे माझी.
त्यासाठी ही फार मोठी पदरमोड मोजावी लागणार आहे मामा तुम्हाला.
अगं ऐकलत का? पाहुणे आलेत म्हटलं.
अहो काय म्हणाला?
पाहुणे आलेत.
पोरी, नमस्कार कर त्यांना.
आयुष्यमान.
आयुष्मान भव.
बसा बसा बाबा बसा. मुली तुम्ही बसून घे.
नाही, मी उभीच.
काय सुंदर मुलगी आहे.
रूपाला काय चाटायचंय तिच्या? बरं बाबा, शेखर आमचा एकुलता एक मुलगा आहे, शिकला सवरलेला आहे आणि रूपगणानं उजवा आहे. तर असं हे आमचं सर्व गुण संपन्न स्थळ आहे. आता तुम्ही बोला.
नोकरी धंदा?
अहो नोकऱ्या काय, नोकऱ्या तर मागेच लागल्यात त्याच्या, पण त्याच्या पसंतीची नाही ना. आज ना उद्या लागेल नोकरी. अहो तो एकदम डायरेक्ट ऑफिसरच होईल.
डोंबलाचा.
हम्म? आता तुम्हाला काय झालं?
अगं आपला शेखर अजून ग्रॅज्युएट सुद्धा नाही.
मग तोही होईल तो.
गेली चार वर्ष करतोय ते तो.
यंदा नक्की होईल. एकदा का लग्न लग्न झालं आणि जबाबदारी वाढली की होईल तो बरोबर. बरोबर की नाही हो?
हो.
शिवाय हे घर आहे.